तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील खरबढोरे येथील दाम्पत्याने अकोल्यातील सोने व्यापाऱ्याकडून खोट्या बलात्कार प्रकरणात अडकविण्याची धमकी देऊन तब्बल 18,74,000 रुपये खंडणी उकळल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सापळा रचून दोन्ही आरोपींना रंगेहात पकडत अटक केली आहे. अकोला शहरातील सोने व्यापारी घनश्याम बालचंद सोनी, वय 51 वर्ष, यांची 16 जून 2025 रोजी शहरातील SBI मुख्य शाखेत एका अनोळखी महिलेशी भेट झाली. तिने मोबाईल क्रमांक घेऊन सतत संपर्क साधत अखेर 2 जुलै रोजी आपल्या घरी खरबढोरे येथे बोलावून घेतले. घनश्याम सोनी हे सदर महिलेच्या घरी गेल्यानंतर आरोपी महिला लता थोप व तिचा पती नितेश थोप यांनी फिर्यादीला धमकी देत बदनामी करेल व बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेल अशी भीती दाखवून या व्यापाऱ्याकडून ताबडतोब 3 लाख रुपये उकळले. त्यानंतर वारंवार धमक्या देत दाम्पत्याने फिर्यादीकडून रोख व ऑनलाईन पद्धतीने मिळून एकूण 18,74,000 रुपये उकळल्याची तक्रार सोने व्यापारी सोनी यांनी अकोला शहर पोलिसात दाखल केली आहे. इतके पैसे घेतल्यानंतरही आरोपींनी 30 ऑगस्ट रोजी आणखी 5 लाखांची मागणी केली. त्यातील 1 लाख रुपये देण्यास फिर्यादी तयार असल्याचे कळताच पोलिसांनी सापळा रचला. त्यानंतर मूर्तिजापूर अकोला रोडवरील टोल नाक्यावर आरोपींना फिर्यादीकडून 1 लाख रुपये स्वीकारताना पोलिसांनी त्यांना रंगेहात अटक केली. या प्रकरणी आरोपी लता नितेश थोप, वय 30 वर्ष, आणि तिचा पती नितेश उर्फ निलेश प्रभाकर थोप, वय 39 वर्ष, दोघे राहणार खरबढोरे, तालुका मूर्तिजापूर, यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
मला सांगा, काय नेमकं घटना घडली होती?
माझ्यासोबत त्यांनी ते थोडंसं फसवणूक केली होती म्हणून मला बोलून आणि माझ्यासोबत त्यांनी असं म्हटलं की भाई, मला बोलायचं आहे, माझा नवरा चांगला नाही आहे, तो महाराज आहे, असं बोलून मला त्यांनी बोलली. ते ATM वर भेटली म्हणून. नंतर मी काही प्रतिसाद दिला नाही, तरी पण त्याचे फोन मेसेज यायला लागले, तर मी रिप्लाय दिलं त्याला. नंतर त्यांनी मला त्या म्हणले की ठीक आहे, माझा नवरा नाही आहे, तर तुम्ही या, आपण बोलू, असं मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर मी गेलो, तर त्या नवऱ्याने आणि बायकोनी संगमत करून मला पकडलं आणि जबरदस्ती माझे फोटो काढून मला ब्लॅकमेलिंग चालू केलं की बाई, मी तुम्हाला आता सोडणार नाही, तुम्हाला असं आहे, तसं आहे, तुम्ही असं केलं, आमचा पत्नीचा विनयभंग केलं. तर मी त्यांना म्हटलं की बा, मी काहीच नाही केलं, बघून घेतलं पत्नीला, त्यांनी बोलावलं मला, मी नाही आलो स्वतः. तरी पण तो ऐकला नाही आणि ते त्यांनी पैशांची डिमांड चालू करून टाकली. रोज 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 रोज. पहिल्यांदा 3 लाख रुपये घेतले, नंतर त्यांनी पैसेचा वारंवार तोंड फोडू लागला. शेवटची मी थाकून हारून मी कंटाळून आत्महत्याचे आता विचारच केला होता की आता मी संपलो. पण भगवाननी मला थोडीशी हिंमत दिली आणि लोकांनाही जागृती करायसाठी की बाई असं घाबरून काही हल तर होणार नाही आत्महत्या करून, म्हणून मी अशी हिंमत करून पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार दिली आणि त्यांना अटक केलं.
किती रुपये आतापर्यंत त्यांनी उकळले तुमच्याकडे?
18,74,000 रुपये.
अच्छा, तर नेमकं तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी जिथे कुठे बोलवलं, समजा घरी असेल किंवा इकडे येते, तर त्यावेळेला त्यांनी काही गुंगीचं औषध किंवा काही असं काही?
तेच समजलं नाही काही. त्यांनी मला माझ्या गळ्यात धागा टाकला आणि नंतर मला ते कुंकू लावला आणि त्यानंतर मी काय मला काय समजत नाही की त्यांनी मला माझ्यासोबत काय केलं.
कुठल्या कुठल्या गावाला नेलं होतं तुम्हाला?
त्याचं गाव खरबडोरे.